Hello everyone, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनेलवरती आपले स्वागत असून आज आपण महाराष्ट्र शासनातर्फे नवीन एक gr निघालेला आहे, जो gr एका योजनेशी रिलेटेड असून यामध्ये जी नवीन योजना महाराष्ट्र शासनाने जी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातर्फे जाहीर झालेली आहे त्या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. यामध्ये ही जी नवीन योजना आहे त्या योजनेसाठी कोण पात्र असेल किंवा कोणत्या लोकांना किंवा कोणत्या कुटुंबाला या योजनेचा फायदा होईल किंवा ते याच्यासाठी पात्र राहतील ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला योजनेची संपूर्ण व्यवस्थित माहिती समजण्यासाठी मदत होईल. तर बघा, ही जी योजना आहे ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत आहे, जी महाराष्ट्र शासनाने अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागातर्फे जाहीर केलेली आहे. ही जी योजना जाहीर झाली ती तीस तारखेला म्हणजे तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाली, जी आता वेगवेगळ्या राज्यामध्ये लागू होईल. टप्प्याटप्प्यानुसार याची जे कुटुंब पात्र राहील त्यांचं इथं नोंदणी केली जाईल. त्यासाठी वेळोवेळी याच्याशी रिलेटेड अपडेट येतच राहतील, ते आपण आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून अशा वेगवेगळ्या योजना किंवा सरकारी नोकरीशी संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या माहिती असतील ते तुम्हाला वेळोवेळी लवकरात लवकर मिळत राहतील. तर ही जी प्र ही जी जाहिरात आलेली आहे ती देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी जे सिलेंडर दिले जातात, ज्याचा रेट आता जास्त पण आहे किंवा काही ठिकाणी कमी प्रमाणात आहे, तो प्रत्येकाला त्यांच्या आटोक्यात येण्यासाठी वर्षाच्या तीन गॅसचे जे रिफिल आहेत ते सरकार तुम्हाला फ्रीमध्ये करून देणार आहे. ज्याच्यामध्ये काही अटी असतील त्या या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्या व्यवस्थित समजून घेऊ आणि जी काही त्यांची पूर्ण पात्रता असेल त्या पात्रतेनुसार या योजनेचा आपण लाभ प्रत्येकाला होईल याची काळजी घेऊ. सदर बाब विचारात घेता महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त जो अर्थसंकल्प होता जो सादर केलेला आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी होते, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेत, जे तिथं लाभार्थी तिथं पात्र होतील, त्या अशा लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण या योजनेमार्फत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाने विचाराधीन केली आहे. तरी बघा, जे तुम्ही आपल्या चॅनेलवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड विडिओ आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण आपण सविस्तर माहिती दिलेली आहे. जर बघितला नसेल, तुम्ही अजून नोंदणी केली नसेल तर करून घ्या आणि तिथं जे पात्र होतील त्यांना या योजनेचा डायरेक्ट लाभ मिळणार आहे. तर बघा, या योजनेमध्ये जो शासन निर्णय आहे तो केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे पात्र कुटुंब होईल किंवा होणार आहेत अशा सर्व कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण करून देण्यात येणार आहे. आणि ही जी प्रोसेस राबवली जाईल ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येत आहे. हा जो शासन निर्णय आहे किंवा यामध्ये जी लाभार्थी पात्र होण्यासाठी जी पात्रता आहे ती अशी असेल, हा सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी ही फक्त महिलांच्या नावाने असणे आवश्यक आहे. तर तुमच्या कुटुंबात तुमची गॅस जोडणी ही तुमच्या घरातल्या पुरुषाच्या नावावरती असेल तर अशा कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुमची नोंदणी महिलेच्या नावाने असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजने अंतर्गत जे पात्र असलेले सुमारे बावन्न लक्ष लाभार्थी जे आहेत ते डायरेक्ट या योजनेसाठी पात्र राहतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र असणारे त्या लाभार्थ्याचे कुटुंब या योजनेस पात्र होणार आहे. त्यानंतर एका कुटुंबात जर रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र राहणार आहे. सदर लाभ केवळ जे तुम्हाला सिलेंडर मिळतं त्याच्यावरती जे त्याचं वजन नोंदवलेलं असतं ते चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या फक्त गॅसधारकांनाच मिळेल किंवा अनुज्ञेय असेल. या योजनेची जी कार्यपद्धती आहे ती पुढीलप्रमाणे, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धत, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण होईल या कंपनीमार्फत, जे तीस मोफत गॅस तीन मोफत गॅस सिलेंडरचे करण्यात येईल. त्याचबरोबर सद्यस्थितीत जी उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची बाजारभाव रक्कम आहे ती सरासरी आठशे तीस रुपये असून ती ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर शासनाकडून ती त्या योजनेअंतर्गत तीनशे रुपये सबसिडीच्या रूपात डायरेक्ट त्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यात जमा करावी लागेल. तसेच या योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, म्हणजे जे तीन मिळणार आहेत सबसिडीच्या रूपात ते प्रत्येक महिन्यात एकच घेता येईल. जिल्हानिहाय गॅस सिलेंडरच्या किमतीत फरक आहे, त्यामुळे प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडरची तपशिलाची प्रमाणित यादी तसेच प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारसीसह देयक हे ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे लागणार आहे.
त्याचबरोबर यातील दुसरा पॉईंट आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जी कार्यपद्धत असेल ती पुढीलप्रमाणे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. बघा, इथे सरळ सांगितले की एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात राहू दे. तसेच या विभागामार्फत जे पदनाम असतील, जे वेगवेगळी समिती असतील, ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या राज्यात जे व्यक्ती असतील, जसे की आता नियंत्रण निधा वाटप जे संचालक आहेत नागरी मुंबई पुरवठा विभागाचे, ते जे समितीमधील ज्यांच्याकडे हे गठीत होईल, ज्यांच्या थ्रू हे काम होणार आहे त्याचे ते अध्यक्ष असतील. तसेच इथे वेगवेगळे विभागाची ती नोंदी दिलेली आहेत, या नोंदीप्रमाणे या गोष्टी यांच्यामार्फत होणार आहेत. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये जे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ऑफिसेस आहेत, कंपन्या ज्या आहेत त्यांचे जे इथं नोंदी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर उपरोक्त समित्यांची कार्यकक्षा ही जी असेल ती त्याची जी बाब असेल, जी गोष्ट आहे, जे पॉईंट्स दिलेले आहेत ते ह्यामध्ये मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, पूर्ण माहिती या योजनेशी रिलेटेड जे काही माहिती दिलेली आहे ती या पी डी एफमध्ये आहे. याची पी डी एफ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून ती पी डी एफ घ्या, डाउनलोड करा, पूर्ण वाचा. त्यामध्ये जर काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून ती कमेंट तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल तो आपण सॉल्व्ह करू. त्याचबरोबर आपण आपल्या चॅनेलवरती गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड जे टायपिंगशी रिलेटेड जागा निघतात, जे स्किल टेस्ट वगैरे होतात गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी, त्यासाठी आपण एक नवीन ऑनलाईन कोर्सची सुरुवात करत आहोत.
या ऑनलाईन कोर्सबद्दल आपण एक वेगळा सविस्तर माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवरती अपलोड करू. जर चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा येणाऱ्या वेगवेगळ्या माहितीबद्दल तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या ग्रुपमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा फायदा मिळेल.